ये गोव्यावरसून मस्त कामदार इलेलो आमचं काजी धरू बघा, काजीर चढलो. चढा गोया, चढा गोया. घे काठी घे. अगं, हय चढ, हय. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्याकडे देवळातून निशाणाने येऊचा, तर तुमका मी दाखवते जी पूजा वगैरे करूची आहे. चला आता ते येऊ गेलेत, मामाच्या घराकडे गेलेत, तर आता आमच्याकडे येतील, तर तुमका दाखवते, चला.
अजून पर्यंत कोणी उठव
डोळ्यांनी बार थंडचा पाणी बघ गातकन वाढ.
250-200 रुपये असतात. 200-200.
पुरलो.
पुरलो वाईट दोरो होतो तो तुझी कमी घातला.
नाही, त्यानं कापून आणले.
घेऊन टाका.
झालो.
चालूच करू नाही आता.
ह्यो घे, ह्यो तुझी शबय. तुका नाचल्याशिवाय गावणार नाही. नाचाकच वया नाच.
बली गौ बली गौ बली गौ.
शबय माका गिल्लेले पोरगे जेवतात बघा. नको नको, जेवण बरं रे. अं?
किती काढून काय आता कोणाकडे?
शेपटी काय रे, एका शेपटी लागलेली आहे. शेपटी शेपटी.
काढू होता.
आता डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ चालू होता. आम्ही काजी दिलो ताई आणि मी माझ्या ताईला. दुपारी निशाण वगैरे येऊन गेलो, त्यानंतर खूप वेळ झालेलो म्हणून व्हिडिओ वगैरे काय करूक ना. आणि आता आम्ही डायरेक्ट झोपान वगैरे काजी दिलो. आता आम्ही काजी वगैरे घेऊन जातो ताईला. चला जाऊया ताईसोबत, काजी एकत्र करूया. हे बघा, काजी राखूक आणि काजी वेचूक माणूस इलेला गोव्यावरून. व्हिडिओतले दोन काजी बघले आणि काजी निवडू गेला.
हे बघा काजी पडलेत वेचिया. होय बोंडू बोंडून हव्या का एकठे मोटूया मोटूया आधी जावा एकठाई करूया सगळे काजी पटपट पटपट काजी वेचून घेऊया मी, नाही तर ताई म्हणजे अर्धून थापट्याला येतला. ये गोव्यावरसून मस्त कामदार इलेलो आमचो काजी धरू बघा काजीर चढलो. चढा गोया चढा गोया काठी घे. अगं हय चढ हय फोडची बिडचीत ना आई मग घराकडे घेऊची ना. हात हात धरू. या बघा गोव्यावरसून आज मागवून घेतलंय कामदार. एकदा काजीवरसून पडलेला आणि आज परत काजीर चढला. वर चढला आणि खालचे काजी पाडता काठीन हाताक गावणारे. हे बघा या काजूचे सगळे बोंडू ताईंनी निवडल्यानंच आपण खालच्या काजूचे निवडून जाऊया. हाताक गावतात बोंडू. हे बघा इथं रसा बोंडू मस्त. हे बघा लाल लाल बोंडू असतात आमचे काजींचे कापे. ताई त्यासाठी बोंडू मुरडता, मी यासाठी मुरडते. दोनच काजू लागलेत आमची यावर्षी, म्हणजे लागतली आपण लेट लागतली. आणि काजू ना छोटे असते, ते गावठी काजू होत वाटतं. हे बघा बरं ना केसात सगळी रानमोडी गेली ताई तुझी. नाही मोहर गेलो काजीच वर असं ते बघ काढूची लागतील. बरं वाटतं रे काजी निवडू. तुमच्या काजी लागले लागले? खरं सांग. चोरू घेऊची? चोरतो लहान लोक चोरतो काजी. हे आमचे काजी नाहीत, लोकांचे काजी आम्ही चोरू गेलो. आमचे नाही ते, खरं आमचे नाही ते. जाऊया मुन्नाक घेऊन जाऊया.
ए काढू.
रिक्वेस्ट कर माका तर चिरून देव गोळी तर करू हवी ना, खावचा तर करू होई, मग स्वतः चिरून खा.
आ धर ना काढ.
असं बोल, असं चिनू बोल, चिरू माका एक फक दे चिरून बोल.
हात दोन चल.
नाही मग खाऊ नको.
दी गपचूप.
हो गपचूप, आवाज नाही करायचे. या बघा 2 वर्ष ह्याच्याकडे गाडी मागते आणि गाडी देणार आणि एका मिनिटात एका फक चिरून द्यायचं लागतं माका.
धर.
दोनच बस ना. हात बघा कसे झाले आहेत बोंडू, बोंडाचं रस.
त्याच्यात तुम्ही वाटे नको माका कोणा माझ्या हाती.
ए फक होया तुका चिरून नको मा नक्की.
नको.
गर बघून तोंडात पाणी येईल नाही होतं मा.
माका
जावे कोकणातलो असला आणि तुका ओलो गर आवड ना.
देवा. डिंक असतं. हात दुख पाणी होया.
जाऊया शाळेकडे, आमच्या मराठी शाळेकडे जाऊया चला.
तुमका सायकल चालवची आहे.
अंगणवाडी ही आमची मराठी शाळा, ही दोन मराठी शाळा.
वर बांधून. ती जाते ना.
सायकल चालू घेऊ नाही तर गाडी गावाची नाही असं म्हटलं का कशी सायकल चालू घेते तुका.
डायरेक्ट.
जाऊया घराकडे आता, टाइम खूप झालो आणि कलमासून जरा फिर्यान जाऊया. एका दोन फका चिरून देऊची तरी. सीट धर, काळजी घे. मस्त मस्त शिकलंस तू माझ्याकडून. खा गटारात जाशी. सायकल चालवून दमला आणि आता फका नको म्हणता गर. बरं झालं माझं माका कंटाळा होतं चिरून देऊ.
आंबे भरपूर झाले.
आपल्याक दम लागतं तर आपण कशाक धावायचं पुढे पुढे सांग.
पण नाही ना.
यावर्षी आमचे आंबे कमी असत, गेल्या वर्षी खूप होते ना.
का तिकडे
गेल्या वर्षी आंब्यांसाठी महिन्यात ना कोटा 3-4 तरी येईल गोव्यावरून आंब्यांसाठी, फक्त आंबे काढू तेव्हा कोण चोरीत म्हणान. हा ही बघा कलमांची तुमका जे हे दाखवले ते हो बघ, ही बाद झाली असली काजू मी सांगते. होय झाडारच रवान ते.
नजर लागली.
या तुमचा मोठा नजर लागली.
चल चल.
बघा जाऊया. आंबे लागतात ना नुकते नुकते, मस्त आमचं आंबो गोड एकदम. हे बघा आणि तोंडात फक्त चिन्या आणि चिंट्या दोनच शब्द असतात, बाकी काहीच नाही. जाऊया पटपट. आज पप्पा नाहीत घराकडे, रेडे आणि आपल्याकच बांधू शेत. पप्पा मालवणात गेलेत. आई वांगडा बोंडा काढूया जा. काजी कसला गरमी झाली, काजी खूप पडलेले काढू ना आम्ही जास्त पडलेले काजी आणतो पण किलोभर भेटले.
मी त्याचे पडलेले राहिलेले.
आईसोबत बोंडा काढूया जाऊन. आमचे अजून कांदे होय तसे मोठे जाऊन नाही ते वर येणार असते, ते कोणचे कोणचे झाले असते ते वर इले आहेत. अजून महिनो आई महिनो हो गे कांद्यांका महिनो हो, कांद्यांका महिनो तरी होय अजून मोठे होक.
साधारण एकाच दुसरं कांदो दाखवते तुमका.
ओमकाराक नेऊक नाही असला काय पप्पा तो ओमकाराक नेऊक नाही किती आता आता काढ मग.
ए बघा, जाऊया बोंडा काढूया. आई वांगडा बोंडा काढू गेलोय आणि आईचे आता स्ट्रगल बघा, आतमध्ये जाग भेटणार नाही तरी गेली या. आई कशी गेलं?
पोरांसाठी हात खातरी मारणार
माका तर तू येऊक पण जमायचं नाही. बघा आई आपल्या मुलांसाठी काय पण करू शकता, सिद्ध केल्यान. आई एकदम सगळी काढ, परत जाऊक नको.
तुका बाबा पोरांना नको आणखी जीवर येतो.
आई दिसणार पण नाही आतमध्ये. आई घराक जाऊक बघता, एक बरं नाही म्हणून डॉक्टरकडे नेऊक आणलेलो आम्ही. आणि आई आता घराक जाऊक बघता. तू आंबे काढूया की नको?
काढूया ना, थांब ना, मी ते लावतोय. तुम्ही उद्या सगळं वाट बघा.
ताई उद्या जातला, ताई आंबे काढूया. आणि आणि आता रेडे बांधूचे ताईसोबत. आई म्हणून रेडे बांधे कुंडो तो बघा, कुंडो झाकलेलो कागद आपल्या वांग्यांका लावून न्यायचा. चोर चोर बघा, चोर म्हटले म्हणून झाकून ठेवले. खूप प्रयत्न करून ताईक काहीतरी आयडिया सुचली या वांगी वाचवण्यासाठी. आणि टॉम ताई
ए बाजूक राव रे तिया.
ओढ ना ओढते का जरा मजा येते. ते पण शेट लोक असत कळलं ना. बस टॉम. ताईक जरा मदत करे, जरा जास्तच काम केलं ना ताईन माझ्यात. ही त्या वांगी वाचवायची होत. आता मी तुमका आमच्या वाड्यातली कामं दाखवते. संध्याकाळची काय असतात, आज पप्पा नाही आहेत त्याच्यामुळे पप्पांची कामं आई करूची लागली. म्हणजे आई पण करते, पप्पा पण करतात रोज, पण आज पप्पा गेले आहेत मालवणाक, त्याच्यामुळे आई आता गवात घालता रेड्यांका. आणि त्याच्यानंतर माका जाऊन रेड्या आणूची आहेत, त्याच्यानंतर त्यांका पाणी द्यानंतर वाड्यात बांधा असं काम आहे. तर आता मी आईक थोडीशी मदत करते आणि त्याच्यानंतर संध्याकाळी माका अभ्यास करूचो, कारण माझी मंगळवारी पेपर चालू होतात. जाऊया आईक मदत करूया. आई मी रेड्या आणू की तू आणतलं जाऊन?
तू जा जा.
आण मग वाईट जा, माका दमाक झाला काजी निवडून.
मी मोबाईल घेऊन राहते की जा.
आई बाबा काय सांगता मोबाईल घेऊन राहते तुझा. आई माका चुनो लावता संध्याकाळची. आई मी गावात ओढून देते, तू रेडे घेऊन ये जा.
गवा दौडूची गरज नाही, मी ओढून ठेवली. चांगले चार तडको खात खाय होती,
हुशारा ओढून ठेवलंस काय? बघा खूप म्हणजे खूप मेहनत करता माझी आई. आणि आता बघा पप्पांचा काम आई करूचा लागला.
नाही तर का पप्पा धावता तुझं.
रोज पप्पा गावात घालतात, आता नसतात तेव्हा आपला ठीक आहे, म्हणजे पप्पा जेव्हा कामाक जातात तेव्हा आई गावात घालता. लागते थोडंसं आईक मदत करू. दोन रेड्यांका खूप गावात लागतं.
पप्पांकडसून शिकलं सगळा, कळलं ना? मी रेडे घेऊन येते जाऊन, तू गवत घाल. बघितलं आहे, खूप असा कष्ट करूच लागता. रोज मी नसते या सगळा करू, कारण मी कधी कधी कॉलेजात जाते ना, तर कुडात गेले की येणार नाही संध्याकाळपर्यंत, त्याच्यामुळे सगळी कामं हीच करतो दोघं. आणि आता तर माझी परीक्षा संपते, त्याच्यानंतर मी काय करू कळणार नाही माका. हे बघा शेळी रेड्यात घेऊन येऊया जाऊन. चप्पलच घालू नाही मी पायात. आमचं शिगमो ना 5 दिवसाचा, मग उद्या आमचा शेवटचा दिवस आहे पाचवो, त्याच्यामुळे बघूया. मी गेले तर जाईन, पण कदाचित खरं नाही, कारण परवा पेपर आहे माझं, त्याच्यामुळे बघूया कसं पॉसिबल होता. अकाउंटचं पेपर, त्यामुळे एक तर माका काय येत नाही. रेडे घेऊन येते पटकन ना जाऊन. रेड तोंडवर करून बघता माका. रेडे तर मी आता सोडते आणि घेऊन जाते, पण माका एक अशी गोष्ट आठवली आहे. माझी ना म्हणजे मैत्रिणी असत, ती माका बोलली की मी फक्त ना मस्त असे कमेंट वाचूक तुझे व्हिडिओ बघते. मग त्यांका तर चांगले कमेंट वाचूचे असतात की वाईट कमेंट वाचूचे असतात ह्या माका माहिती नाही हा. पण माका अजून ते शक्यतो कोणी वाईट अशी कमेंट करूक नाही हा. चांगली गोष्ट आहे ती. पण त्यांका माझे कमेंट वाचूचे असतात, त्याच्यामुळे ती माझे व्हिडिओ बघतात. रेडे घेऊन जाते मी.
आता तडकडे गेलो.
तो रेडो ना, त्या रेड्याची वाट बघूक थांबलो.
ये. आता का पळता बा?